कोणताही शेतकऱ्याचा झालेला नुकसान, झालेल्या पिकाचं नुकसान आपण पाहतो. गुरं ढोरं हे वाहून गेले, काही ठिकाणी म्हशी वाहून गेल्या, घरं होते त्याचे पत्र वाहून गेले, कुळाचे होते. आणि हे सर्व पाहणी करून कोणताही नुकसान झालेला शेतकरी नुकसान पासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या.
मातीचा कान्हाई तुला थागा भाळा, कस फेडू धरणीच पांगा भाळार. आभाळा आभाळा.
सिल्लोड सोयगाव मध्ये मतदारसंघामध्ये झालेली अतिवृष्टी आणि काही ठिकाणी ढगफुटी अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर कापसाचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, मकाचं नुकसान आहे, सोयाबीनचं नुकसान आहे, काही छोटे छोटे जे पीक आहे, उडद असल, मूंग असल, अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. प्रशासनाच्या वतीने आजचा पूर्ण सरकारी यंत्रणा ज्या काही फॉरेस्ट डॅमेजमुळे मोठ्या प्रमाणावर बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली.
तुझ्या जाणून घे रे जरा याचना, देशील का कधी झोळीत या, तू दान माझे मला जीवन मागू कसा मी.